आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
एक रोहित डिंगम उर्फ माले नावाचा रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे, जो उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये पण काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी क्रॉस फायरिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता. सरकारतर्फे आम्ही आम्हीच त्यामध्ये फिर्याद दिली होती. त्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे तो देखील तो गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर आरोपी देखील इसम एका ठिकाणी तो येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून नाशिक रोडचे आमचे पी I Sapkale साहेब आणि डीबीचे सर्व त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी एक सापळा रचला आणि त्यावरून त्याला अटक केली असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला. त्याच्याकडून त्याच्या अंगझडतीमध्ये गावठी पिस्टल आणि जिवंत कारतूस देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचा जो इसम आहे तो रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे. त्याच्यावर यापूर्वीचे देखील गुन्हे आहेत आणि तो आम्हाला जसं मी यापूर्वी सांगितलं की उपनगरच्या गुन्ह्यामध्ये देखील वॉन्टेड आहे. त्याच्यामुळे त्यामध्ये देखील एक चांगली कामगिरी केल्याबद्दल नाशिक रोड पोलिसांचं आम्ही कौतुक करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.